उन्हाळ्यातला सगळ्यांचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे फालुदा. आज आपण घरच्या साहित्यात 2 ते 3 महिने टिकणारं फालुदा मिक्स कसं बनवायचं ते पाहूयात. यापासून घरच्या घरी फक्त 5 मिनिटात रसरशीत फालुदा बनवून तयार होईल. तर चला तर मग अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रीमिक्स कसं बनवायचं ते पाहूयात. तर त्यासाठी 1 कप बारीक असलेल्या शेवया घेतलेल्या आहेत. ह्या शेवया रोस्टेडच मिळतात, त्यामुळे भाजायची काहीच गरज नाही. याऐवजी घरी असलेल्या साठवणीच्या शेवयासुद्धा वापरू शकता. एका भांड्यामध्ये या शेवया काढून घेतल्या. हातानेच थोड्याशा अशा चुरून घ्यायच्या, जास्तच बारीक करायच्या नाहीत, फालुदामध्ये त्या दिसायला सुद्धा हव्यात. एका मोठ्या भांड्यामध्ये ते काढून घ्यायचं म्हणजे सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स होतात. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये 10 ते 12 बदाम घेतलेले आहेत, 7 ते 8 काजू घेतलेले आहेत. मिक्सरला 2च वेळा हे फिरवून घ्यायचं, जास्त बारीक पावडर करायची नाही किंवा प्रीमिक्समध्ये ड्रायफ्रूट्स नाही वापरले तरीसुद्धा चालेल. शेवयामध्ये ही ड्रायफ्रूट्सची पावडर काढून घेतली. यामुळे फालुद्यासाठी जी आपण खीर बनवणार आहे त्याला चांगला दाटसरपणा येतो. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप साखर घेतली. यामध्ये 1/3 कप मिल्क पावडर घेतली. त्यानंतर पाव कप कस्टर्ड पावडर घेतलेली आहे आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कस्टर्ड पावडर आणि कॉर्नफ्लॉवरमुळे फालुद्याची खीर मस्त दाटसर बनते आणि अगदी व्यवस्थित कन्सिस्टन्सी येते. 1 चमचा वेलची पूड घेतली, 2 ते 3 वेळा हे मिक्सरला फिरवून घेतलं. तर हे पहा, अशी याची बारीक पावडर तयार झालेली आहे. आता ही सगळी पावडर शेवयांमध्ये काढून घेतली. यामध्ये 2 ते 3 चमचे सब्जाच्या बिया घ्यायच्या. तुम्हाला जसं आवडेल तशा या कमी जास्त वापरू शकता. आता या सगळ्या गोष्टी हाताने चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. तर हे पहा, घरच्या साहित्यात अतिशय सोप्या पद्धतीने हे प्रीमिक्स बनवून तयार झालं. घरच्याच आपल्या नेहमीच्या शेवया वापरू शकता. बाहेर ज्या फालुद्याच्या शेवया मिळतात किंवा फालुदा मिळतो त्या कॉर्नफ्लॉवरपासून बनवलेल्या असतात. या वापरलेल्या शेवया गव्हाचं पीठ किंवा रव्यापासून बनतात आणि तरीसुद्धा बनलेला फालुदा चवीला अतिशय छान बनतो. सगळं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. 5 मिनिटाच्या आतच हे फालुदा मिक्स तयार झालेलं आहे. कस्टर्ड पावडर नसेल तर पूर्णपणे कॉर्नफ्लॉवर वापरू शकता किंवा कॉर्नफ्लॉवर नसेल तर फक्त कस्टर्ड पावडर वापरू शकता. मिल्क पावडरमुळे फालुदा चवीला खूप चांगला बनतो आणि त्यामुळे याची खीर बनवताना दूध आटवून घ्यायची सुद्धा गरज लागत नाही. एखाद्या हवाबंद बरणीमध्ये 2 ते 3 महिन्यांसाठी स्टोअर करून ठेवू शकता. आता यापासून फालुदा कसा बनवायचा ते पाहूयात. तर त्यासाठी एका भांड्यामध्ये 1 पेला दूध घेतलेलं आहे. हे दूध आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. हलकंसं गरम झालं की हे प्रीमिक्स आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण दूध जास्तच गरम असेल किंवा जास्तच थंड असेल तर दुधामध्ये हे जे प्रीमिक्स आहे याच्या छोट्या छोट्या गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे हलकंसंच गरम करून घेतलेलं आहे. आता यामध्ये पाव कप हे फालुद्याचं प्रीमिक्स काढून घेतलं. दुधामध्ये घेतल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स झाल्यानंतरच हे दूध आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे. पाव कप हे प्रीमिक्स वापरलेलं आहे. यापासून 2 ग्लास फालुदा बनवून तयार होणार आहे.
एक पेला दूध घेतलेला आहे आणि अर्धा पेला पाणीसुद्धा यामध्ये घेतलेलं आहे. तर सुरुवातीला मीडियम फ्लेमवरती सतत हलवत याला एक उकळी काढून घ्यायची. एकदा उकळी आली की मंद आचेवरच हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. शेवयाची जशी आपण थोडीशी घट्टसर खीर बनवतो ना तसंच हे बनवून घ्यायचं आहे. यामध्ये milk powder, cornflour, custard powder आहे, त्यामुळे कमी वेळेमध्ये म्हणजे लगेचच हे दूध दाटसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळे मंद आचेवरच शेवया व्यवस्थित शिजेपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. तर मोजून फक्त 5 मिनिटे मंद आचेवरच हे मी शिजवून घेतलेलं आहे. तर हे पहा, हे आता घट्टसर बनलेलं आहे. याचा एक लेअर पळीवरती तयार होतोय. गॅस मी बंद केलेला आहे. हे पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर थोडा वेळ मी हे फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे मस्त थंडगार तर होतोच आणि आणखी चांगला दाटसरपणा येतो. यामध्ये साखर आहे, वेलची पूड आहे, त्यामुळे बाकीचं काहीही घालायची गरज लागत नाही. तर हे पहा, फालुद्यासाठी जी मेन शेवयाची खीर असते ती तयार झालेली आहे आणि आता फक्त 2च मिनिटात फालुदासुद्धा बनून तयार होणार आहे. तर त्यासाठी एका ग्लासमध्ये 1 ते 2 चमचे रोज सिरप घेतलं. उन्हाळ्यामध्ये सरबत बनवण्यासाठी आपल्या घरी तर हे नेहमीच असतं. हे खूप गोड असतं, त्यामुळे आवडीप्रमाणे कमी जास्त वापरू शकता. आता यावरती डाळिंबाच्या बिया घेतलेल्या आहेत. तुम्हाला हवं ते आवडेल ते फळ यासाठी वापरू शकता. फक्त याचे बारीक काप करून घ्यायचे. यामध्ये 2 चमचे भिजवून घेतलेल्या सब्जाच्या बिया घेतल्या. त्यानंतर बदाम, पिस्ता आणि काजूचे काप घेतलेले आहेत. यावरती 4 ते 5 चमचे बनवून घेतलेली शेवयाची खीर काढून घेतली. असे एकावरती एक याचे लेअर बनवून घ्यायचे. यापेक्षा थोडीशी सैलसर याची खीर आवडत असेल तर थोडंसं दूध जास्त वापरू शकता. यावरती पुन्हा डाळिंबाच्या बिया घेतल्या. त्यानंतर रोज सिरप घेतलं, ड्रायफ्रूट्सचे काप घेतले. पुन्हा 1 चमचाभर भिजवून घेतलेल्या सब्जाच्या बिया घेतल्या. तुम्हाला किंवा मुलांना आवडेल तसं याचे लेयर्स करून घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये सब्जाच्या बिया जास्त वापरल्या तर पोटाला थंडावा मिळतो. तर या पद्धतीने तुम्हाला आवडेल ते फ्रूट, कोणतंही सिरप, ड्रायफ्रूट्स आणि सब्जाच्या बिया हवं तेवढं वापरू शकता. त्यानंतर पुन्हा एक लेअर शेवयाची खीर घेतली. सगळ्यात शेवटी एक स्कूप स्ट्रॉबेरी आईस्क्रीम घेतलेला आहे. तुम्हाला आवडेल ते आईस्क्रीम यावरती घेऊ शकता किंवा आईस्क्रीम शिवाय सुद्धा हा फालुदा चवीला छान लागतो. पुन्हा थोडंसं डाळिंबाच्या बिया, ड्रायफ्रूट्सचे काप आणि रोजचं सिरप घेतलेलं आहे. आणि हे पहा, घरच्या घरी मस्त रसरशीत फालुदा बनून तयार झाला. बाहेर मिळतो अगदी तसाच हा फालुदा बनून तयार होतो आणि जेवढं प्रीमिक्स वापरलं त्यामध्ये अजूनही ग्लास भरून हा फालुदा बनून तयार होतो. तर सगळ्यांना आवडणाऱ्या या फालुद्याचं प्रीमिक्स नक्की बनवून ठेवा आणि या पद्धतीने घरच्या घरी फालुदा नक्की करून पहा.